डेअरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
बेटी बचाव बेटी पढाओ साठी कोल्हापूर पोलिसांची बाईक रॅली, लिंगभेदाला हरवण्यासाठी कंबर कसली. गर्भलिंग निदान चाचणी आणि बेकायदेशीर गर्भपाताच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. मुलगा हवाच्या हट्टापायी गर्भलिंग निदान करून कोवळ्या जीवांची जन्माआधीच हत्या केली जात आहे. ही मानसिकता समाजात अजूनही खोलवर रुजलेली आहे. या पार्श्वभूमीवर स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी जनजागृती व्हावी, मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन मिळावे आणि महिलांचे सक्षमीकरण व्हावे यासाठी कोल्हापूर पोलीस दलाच्या वतीने बेटी बचाव बेटी पढाओ या संकल्पनेतून बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. ही रॅली पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या प्रमुख उपस्थितीत व पोलीस उपाधीक्षक सुवर्णा पत्की यांच्या हस्ते पोलीस मुख्यालय समोरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीला प्रारंभ करण्यात आला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, पोलीस उपाधीक्षक अजित टिके, सुजित कुमार क्षीरसागर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्यासह अनेक महिला आणि पुरुष पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. ही बाईक रॅली पोलीस मुख्यालयापासून धैर्यप्रसाद हॉल, कावळा नाका, लक्ष्मीपुरी, महापालिका, भवानी मंडप, बिंदू चौक, महाद्वार रोड, CPR चौक मार्गे दसरा चौकात सांगता करण्यात आली. रॅली दरम्यान महिलांवरील अन्याय, भ्रूणहत्या आणि मुलींच्या शिक्षणाच्या महत्त्वाविषयी घोषणांनी शहर दणाणून गेले. MAZA MAHARASHTRA NEWS, कोल्हापूर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.